नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रो माय फार्ममध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण आज आपण सोयाबीन बाजाराचं जे विश्लेषण करणार आहोत ते तुम्हाला दुसरं कुठेही मिळणार नाही. आपण फक्त दर नाही सांगणार, तर एक व्यापारी बाजाराकडे कसा बघतो त्या नजरेतून बाजार समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
एक साधा प्रश्न आहे. कधी विचार केलाय का की एकाच दिवशी आपल्याच राज्यात सोयाबीनला कुठेतरी भाव मिळतोय फक्त 3000 रुपये आणि दुसरीकडे त्याच सोयाबीनला 6000 रुपये मिळतायत? हे असं का होतंय? म्हणजे दोष नक्की कुणाचा? बाजाराचा की आपण जो निर्णय घेतोय त्याचा? ही जी सगळी गडबड आहे ना बाजारात, ती नक्की बाजाराने केली आहे की आपल्या निर्णयांनी? चला, आज याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
आजची ही माहिती खूप खास आहे, कारण मी फक्त दर वाचून नाही दाखवणार. दर वेगवेगळे का आहेत, कुठे शेतकऱ्यांसाठी एक सापळा रचला जातोय आणि कुठे खरी संधी आहे, हे सगळं आज आपण थेट व्यापाऱ्यांच्या नजरेतून समजून घेणार आहोत. जर ही माहिती आपण शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐकली तर मी खात्रीने सांगतो, पुढच्या 10 ते 15 दिवसात आपला एकही निर्णय चुकणार नाही.
पण कुठलाही निर्णय घ्यायच्या आधी आपण ज्या माहितीवर बोलणार आहोत ती किती खरी आहे, किती विश्वासार्ह आहे, हे आधी पक्क करून घेऊया. म्हणजे कसं, आपला पाया मजबूत होईल आणि मनात कोणतीही शंका राहणार नाही.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आपण जो काही डेटा पाहणार आहोत तो ऐकीव माहितीवर नाहीये, कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून नाही. हा सगळा डेटा थेट आपल्या अधिकृत कृषी उत्पन्न बाजार समितीचा म्हणजेच APMCचा आहे. ही सरकारी आकडेवारी आहे.
आणि हे दर जुने नाहीत हा, हे आजचे म्हणजे 28 जानेवारीचे लाईव्ह दर आहेत. याचा अर्थ आपण भूतकाळात काय झालं यावर नाही, तर आत्ता या क्षणी बाजारात काय चाललंय यावर बोलतोय. बाजाराचं एकदम ताजं आणि खरं चित्र.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जो निर्णय घेणार आहोत तो या ठोस माहितीवर घेणार आहोत. व्हॉट्सॲपवर सकाळी सकाळी येणाऱ्या खोट्या बातम्या किंवा अफवांवर नाही. आपला निर्णय ज्ञानावर असेल, भीतीवर नाही.
आता ह्या चित्राकडे बघा. हे आहे आजचे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं चित्र एका नजरेत. बाजार आहे ना, तो तीन भागामध्ये वाटला गेलाय. पहिला भाग म्हणजे कमी क्षेत्र. इथं दर 3000पासून साधारण 4800 पर्यंत आहेत, म्हणजे इथे जरा जपून राहायचंय. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे मध्यम क्षेत्र. इथं दर 5200 ते 5600च्या घरात आहेत. आणि तिसरा आहे उच्च क्षेत्र, जिथं दर 5700 पासून थेट 6000पर्यंत गेलेत. आता यातली सगळ्यात मोठी गोष्ट काय दिसतीये, तर बहुतेक बाजारपेठा ह्या मधल्या पट्ट्यात आहेत. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? बाजार कोसळलेला नाहीये, पण एकदम मोठी तेजी पण आलेली नाहीये. तो एका जागी थांबलाय.
बाजाराच्या ह्याच स्थितीला व्यापारी लोक वेटिंग मार्केट असं म्हणतात, म्हणजे थांबलेला बाजार. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजार ना खाली जातोय ना जोरात वर येतोय. तो एका जागी थांबलाय आणि एका मोठ्या हालचालीची, एका मोठ्या बातमीची, म्हणजे एका ट्रिगरची वाट बघतोय. आणि तो ट्रिगर काय असू शकतो हे आपण पुढे बघणारच आहोत.
चला तर मग आता आणखी खोलात जाऊया, काही महत्वाच्या बाजारपेठा बघूया आणि समजून घेऊया की या दरांमध्ये एवढा फरक का दिसतोय, यामागचं खरं कारण काय आहे ते शोधून काढू. सुरुवात करूया आपल्या कापूस आणि सोयाबीनच्या महत्वाच्या पट्ट्यापासून, अमरावती आणि अकोला. आधी अमरावतीकडे बघा. इथं आवक बघा किती आहे, जवळजवळ 4800 क्विंटल आणि दर आहे 5278 रुपये. म्हणजे जास्त आवक आणि कापसाच्या पेमेंटचा दाब यामुळे व्यापारी जरा जपूनच माल उचलतोय. म्हणून बाजार खाली येत नाहीये, पण वरही जात नाहीये. आता याच्या अगदी उलट चित्र अकोल्यात बघा. आवक कमी आहे आणि त्यामुळे दर थेट 5570 रुपयांवर पोहोचलाय. हा फरक बघा.
आता अकोल्याबद्दलची ही माहिती खूप महत्वाची आहे, जरा नीट लक्ष द्या. इथं चांगल्या क्वालिटीच्या सोयाबीनला चांगला भाव मिळतोय. व्यापारी एकदम आत्मविश्वासाने खरेदी करतायत. म्हणूनच आम्ही व्यापारी लोक अकोल्याला बाजाराचा इंडिकेटर मानतो, म्हणजे दिशा दाखवणारा. आपण कुठल्याही जिल्ह्यात असू, पण अकोल्याचा दर आपल्याला बाजारातली खरी ताकद आणि दिशा दाखवतो. आणि आता बघा, विदर्भातून आलेला सगळ्यात मोठा, सगळ्यात मजबूत सिग्नल, यवतमाळ. इथं दर आहे तब्बल 6000 रुपये. आणि गंमत बघा, कमीत कमी आणि जास्तीत जास्त दोन्ही दर 6000 रुपयेच आहेत. याचा अर्थ काय होतो?
या 6000 रुपयांचा नेमका अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की तिथं माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांमध्ये जबरदस्त स्पर्धा लागलेली आहे. माल कमी आहे आणि मागणी खूप जास्त आहे. हे लक्षात घ्या, हा काही बनावट दर नाहीये, ही बाजाराची खरी ताकद आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातले बाकीचे व्यापारी अशा बाजारांवर लक्ष ठेवून असतात, कारण इथूनच त्यांना कळतं की बाजारात अजून किती दाम बाकी आहे.
आत्तापर्यंत आपण संधी बघितल्या, पण आता जरा सावध व्हायची वेळ आहे. कारण काही बाजारपेठा या ट्रॅप मार्केट असतात, म्हणजे एक प्रकारचा सापळा. इथं आपली फसवणूक होऊ शकते, दिशाभूल होऊ शकते. त्यामुळे ही माहिती जास्त काळजीपूर्वक ऐका.
उदाहरण म्हणून बघा, लासलगाव विंचूर पट्ट्यात किमान दर थेट 3000 रुपयांपर्यंत खाली आलेला दिसतोय. विचार करा, एका बाजूला 6000 आणि दुसऱ्या बाजूला थेट 3000. हा एक मोठा धोक्याचा इशारा आहे.
पण हा दर इतका कमी का आहे? याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, शेतकरी घाबरून मिळेल त्या भावात माल विकतायत. यालाच डिस्ट्रेस सेलिंग म्हणतात, म्हणजे गरजेपोटी किंवा अडचणीत केलेली विक्री. दुसरं कारण म्हणजे मालाची क्वालिटी. माल ओला किंवा एकदम खराब प्रतीचा असू शकतो. आणि तिसरं, या दोन्ही गोष्टींमुळे व्यापारी कमी भाव देतात. माझी एकच विनंती आहे की अशा एखाद्या बाजाराच्या दरावरून पूर्ण राज्याच्या बाजाराबद्दल कोणताही चुकीचा अंदाज बांधू नका.
चला तर मग आता या सगळ्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्वाच्या भागाकडे वळूया, याच्या मूळ कारणाकडे. दरांमध्ये एवढा मोठा फरक का आहे? याचं खरं मूळ कारण काय आहे?
मित्रांनो, एक कटू सत्य सांगतो जे आपण सगळ्यांनी स्वीकारायलाच पाहिजे.
बाजारात सोयाबीनचा दर पडत नाही, दर पडतो तो खराब प्रतीच्या सोयाबीनचा. हे वाक्य परत एकदा ऐका. बाजारात सोयाबीनचा दर नाही पडत, दर पडतो तो खराब क्वालिटीच्या सोयाबीनचा. ज्याचा माल चांगला आहे त्याला आजही चांगला भाव मिळतोच आहे. हेच बाजाराचं अंतिम सत्य आहे.
हे बघा, इथे एकदम स्पष्ट दिसतंय की दर कशावर ठरतो. ज्या मालात ओलावा 10% आहे त्याला जास्त भाव मिळतो, कारण तो टिकतो. पण 14% ओलावा असलेल्या मालाचा भाव पडतो, कारण व्यापाऱ्याला भीती असते की माल खराब होईल. तसंच दाण्याचा आकार मोठा असेल तर मागणी जास्त असते आणि काळ्या सोयाबीनचं प्रमाण जेवढं कमी असेल तेवढा भाव जास्त मिळतो. म्हणजे सगळा खेळ हा मालाच्या क्वालिटीवरच आहे.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण बाजार समजून घेतला, त्याचं विश्लेषण केलं. आता ह्या ज्ञानाच्या आधारावर आपली स्वतःची विक्रीची योजना कशी बनवायची ते बघूया. कारण फक्त माहिती मिळून उपयोग नाही, त्या माहितीवर योग्य निर्णय घेणं हीच खरी हुशारी आहे.
बाजाराची एक तांत्रिक रचना असते. सध्या 5200 रुपये ही एक मजबूत सपोर्ट लेवल आहे. सपोर्ट म्हणजे काय? तर एक अशी पातळी ज्याच्याखाली बाजार सहसा टिकत नाही, तिथून तो परत वर येतो. याच्या उलट 5800 ते 6000 रुपये ही रेझिस्टन्स लेवल आहे. रेझिस्टन्स म्हणजे एक अशी भिंत जिला तोडून वर जायला बाजाराला खूप जोर लावावा लागतो. या दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या तर पुढच्या 7-10 दिवसांसाठी भाव साधारण 5300 ते 5850च्या दरम्यान राहण्याची शक्यता जास्त आहे.
आता आपल्या परिस्थितीनुसार निर्णय घ्या. जर माल थोडा ओलसर असेल किंवा साठवायला जागा नसेल तर 5400च्या वर भाव मिळत असेल तर 70% माल विकून टाका. पण जर आपला माल एकदम वजनदार आणि स्वच्छ असेल तर 40-50% आत्ता विका आणि बाकीचा माल थांबवा. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, सगळ्याच्या सगळा माल थांबवायची किंवा घाबरून सगळा माल विकून टाकायची ही दोन्ही चूक करू नका. हुशार शेतकरी नेहमीच संतुलित निर्णय घेतो.
बरं, आता आजचा आणि पुढच्या आठवड्याचा निर्णय तर झाला, पण आता थोडं लांबचं बघूया. भविष्यात बाजारात मोठे बदल कशामुळे होऊ शकतात, ते महत्वाचे संकेत कोणते आहेत ते समजून घेऊया. येत्या काळात दर वाढू शकतात जर या चार गोष्टी घडल्या तर. एक, आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढले, कारण मग आपल्या सोयाबीनची मागणी वाढेल. दोन, सरकारने निर्यातीसाठी काहीतरी चांगलं धोरण आणलं. तीन, बाजारातली आवक अचानक खूप कमी झाली, ज्यामुळे मागणी पुरवठ्याचा खेळच बदलेल. किंवा चार, भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत कमजोर झाला, ज्यामुळे निर्यातदारांना जास्त फायदा होतो. या चार संकेतांवर बारकाईने लक्ष ठेवा, कारण भाव बदलण्याआधी हेच संकेत आपल्याला इशारा देतील.
मित्रांनो, ह्या सगळ्या विश्लेषणाचा उद्देश एकच आहे. आपण बाजाराला घाबरायचं नाहीये, आपण बाजाराला समजून घ्यायचंय. कारण भीती ही आपली ताकद नाही, ज्ञान हीच आपली खरी ताकद आहे. जर आपल्याला आजच्यासारखंच रोजचं प्रामाणिक बाजार विश्लेषण, व्यापाऱ्यांच्या पातळीवरची खरीखुरी माहिती आणि फक्त शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टिकोन हवा असेल तर आमच्या ग्रो माय फार्म चॅनलला नक्की लाईक करा, आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि जाता जाता एक शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला प्रत्येक निर्णय हा भावनेवर किंवा भीतीवर नाही, तर अशा ठोस माहितीवर, डेटावर आधारित असू द्या. कारण जो निर्णय माहितीवर घेतला जातो तोच निर्णय फायद्याचा असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.